नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता स्वरंग नॉलेज हब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. R R B N T P C मागील वर्षांचे टॉप थर्टी प्रश्न मी आज तुमच्यासाठी आणले आहेत. हे प्रश्न आपण भाग बारा मध्ये बघणार आहोत. याआधी मी एकूण अकरा भाग ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ज्याने कोणी बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तेही प्रश्न तुम्ही बघून घ्या, जेणेकरून त्या प्रश्नांचा उपयोग तुम्हाला एक्झाममध्ये नक्की होईल. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांना सुरू करूया. प्रश्न पहिला, शिशाची नाणी कोणत्या घराण्याने काढली? उत्तर आहे सातवाहन घराण्याने. प्रश्न दुसरा आहे, समुद्रगुप्ताचे अलाहाबाद स्तंभ कोणी लिहिले होते? तर ते लिहिले होते हरिसेनाने. प्रश्न तिसरा, मूल हे माणसाचे वडील असते असे कोणी म्हटले होते? त्याचं उत्तर आहे वर्ड्सवर्थ. प्रश्न चौथा, भारतात पक्षविरहित लोकशाहीचे समर्थन करणारे पहिले नेते कोण होते? याचं उत्तर आहे एम एन रॉय. प्रश्न पाचवा, कोणत्या निवडणूक कायद्यात दुरुस्ती करून मतदारांना ओळखपत्र देण्याची तरतूद करण्यात आली आहे? उत्तर आहे एकोणीसशे पंच्याहत्तरच्या निवडणूक कायद्यामध्ये. प्रश्न सहावा, घटना दुरुस्तीचे समान अधिकार कोणत्या सभांना आहेत? उत्तर आहे राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही सभांना हे अधिकार दिलेले आहेत. प्रश्न सातवा, इस्टेट ड्युटी हा कोणत्या कराराचा प्रकार आहे? उत्तर आहे राज्य कराचा. प्रश्न आठवा, दामोदर नदी खोऱ्याची स्थापना कधी झाली? उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये दामोदर नदी खोऱ्याची स्थापना झालेली आहे. प्रश्न नववा, कोणत्या खंडात एकही ज्वालामुखी नाहीये? उत्तर आहे ऑस्ट्रेलियन खंड. प्रश्न दहावा, नियोजित अर्थव्यवस्थेची कल्पना अंमलात आणणारे पहिले व्यक्ती कोण होते? तर ते व्यक्ती आहे जोसेफ स्टॅलिन. प्रश्न अकरावा, भूमध्य समुद्र आणि लाल समुद्र यांना कोणता कालवा जोडतो? उत्तर आहे सुएझ कालवा. प्रश्न बारावा, द्रवाचे विशिष्ट गुरुत्वाकर्षण मोजणारे उपकरण कोणते आहे? तर ते उपकरण आहे हायड्रोमीटर.
प्रश्न तेरावा, मानवासह चंद्रावर उतरणारे पहिले अंतराळयान कोणते होते? उत्तर आहे अपोलो इलेव्हन. प्रश्न चौदावा, चीनच्या प्रसिद्ध भिंतीची लांबी अंदाजे किती किलोमीटर आहे? उत्तर आहे सहा हजार किलोमीटर. प्रश्न पंधरावा, कोणत्या देशाचा राष्ट्रीय ध्वज सर्वात जुना आहे? उत्तर आहे इजिप्त या देशाचा. प्रश्न सोळावा, लोह गॅल्व्हनाइज करण्यासाठी कोणत्या धातूचा थर लावला जातो? तर उत्तर आहे जस्त धातूचा. प्रश्न सतरावा, डिएगो गार्सिया हे कोणत्या महासागरातील एक बेट आहे? उत्तर आहे हिंदी महासागरातील. प्रश्न अठरावा, प्रादेशिक सहकार्याच्या उद्देशाने कोणती शिखर परिषद सुरू झाली? उत्तर आहे सार्क शिखर परिषद. प्रश्न एकोणीसावा, U N H C R ही संस्था कशाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे निर्वासितांशी. प्रश्न विसावा, कावेरी पाण्याचा वाद कोणत्या दोन राज्यांशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे तामिळनाडू आणि कर्नाटक. प्रश्न एकविसावा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे पहिले भारतीय न्यायाधीश कोण होते? तर याचं उत्तर आहे नागेंद्र सिंग. प्रश्न बावीसावा, कुतुब मिनार कोणी पूर्ण केले? तर याचं उत्तर आहे इल्तुतमिशने. प्रश्न तेविसावा, इक्तादारी पद्धत कोणी सुरू केली होती? याचं उत्तर आहे इल्तुतमिश यांनी ही पद्धत सुरू केली होती. प्रश्न चोवीसावा, अंत्योदयची कल्पना कोणी दिली होती? तर याचं उत्तर आहे जयप्रकाश नारायण यांनी. प्रश्न पंचवीसावा, भारतीय प्रशासकीय सेवा कोणाच्या काळात सुरू झाली? याचं उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न सव्वीसावा, नेपोलियन बोनापार्ट हा कोणत्या देशाचा रहिवासी होता? तर तो रहिवासी होता फ्रान्सचा.
प्रश्न सत्ताविसावा, अंत्योदय कार्यक्रमाचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर त्याचा उद्देश आहे अत्यंत गरिबांचा विकास करणे. प्रश्न अठ्ठावीसावा, हेमावती ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ती आहे कावेरी नदीची. प्रश्न एकोणतीसावा, होगेनकाल फॉल्स कोणत्या नदीवर वसलेला आहे? त्याचं उत्तर आहे कावेरी नदी. प्रश्न तिसावा, पश्चिम घाट कोणत्या नावाने ओळखला जातो? त्याचं उत्तर आहे सह्याद्री. तर मग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून जी मी सिरीज चालू केली आहे तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.